नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, व्हिडिओवर आला असाल, व्हिडिओ कधी बघत असाल तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. व्हिडिओमध्ये काहीतरी खास सांगणार आहे, तुमच्या बी फायद्याचं राहणार आहे आणि माझं जे काही विजन आहे, मला काही जे काही मला जे करायचं आहे, माझा जो गोल आहे तो पण इथं मी सांगणार आहे. आणि खूप खूप म्हणजे एक समाजसेवासाठी कुठेतरी चांगलं मी कार्य करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याच्यासाठी तुमचा पण सपोर्ट पाहिजे आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, याच्यात तुमचा बी खास फायदा आहे, म्हणजे तुम्हाला बी काहीतरी मोठं शिकायला भेटणार आहे. तर चला मी सुरुवात करतो. तर आता कधी मी Facebookवरती बघितलं तर ह्या माझ्या पेजवर आहे, माझे जे काही अकाउंट आहे तिच्यावरती मला बरेचसे लोकं पर्सनली ओळखतात. बरेचशे लोकांना मी Facebookवरती चांगला वाटला, माझा चेहरा त्यांना हिरोसारखा वाटला असेल, त्यामुळे त्यांनी मला फॉलो केलं असेल. असं मिळून सगळं मिळून माझ्या फेसबुक पेजवरती आहेत सहा हजार ते साडेसहा हजार फॉलोअर आहेत आणि त्याची संख्या दिवसेंदिवस वाढतं पण आहे. तर मित्रांनो, याचा याचा फायदा काय झाला सहा हजार फॉलोअरचा आणि मी कंटिन्यू ऑनलाईन, मला ऑनलाईन वर्क करायला आवडतं जास्त आणि माझे ऑनलाईन कोणचे कोणचे काम आहेत ते पण मी तुम्हाला सांगणार पुढं. तर त्याचा एक फायदा झाला की अ, मला Facebookने ज्यांचं कंटेंट मोनिटायझेशन असं काहीतरी प्रोग्राम असतो तिच्यासाठी इन्व्हाईट केलं आणि ते इन्व्हाईट केल्यामुळे काय झालं आहे की आता जे काही मी पोस्ट टाकणार, जे काही व्हिडिओ टाकणार, जे काही फोटो स्टोरीज काय असेल नसेल ते जे टाकणार, तिच्यावर हे फेसबुक ॲड चालवणार आणि त्या ॲडचा काही भाग मला देणार. म्हणजे त्या ॲडमधनं काही जे अर्निंग होणार, पैसे कमवले जातील, त्याचा काही भाग मला देणार. आता मला पैसे मिळतील म्हणून हे ऐकून सना तुम्ही मला अनफॉलो नका करू किंवा व्हिडिओ स्किप नका करू. तो पैसे मी कुठं वापरणार आहे ते सांगतो मी तुम्हाला, कारण मला ह्या पैशांची जरूरत नाही आता तरी. पण माझ्या व्हिडिओवरती हे ऐकलं, कारण आपल्या लोकांची एक अ, बुद्धी असतं की बाबा माझ्यामुळे याला का पुढे जाऊ द्यायचं, माझ्या याचे माझ्यामुळे याला का पैसे मिळावे. तर माझं पहिलं ऐकून घ्या पूर्ण. तर फेसबुक मला काही पैसे देणार आहेत आणि अ, माझा माझा विचार, मी डायरेक्ट पॉईंट म्हणतो, नंतर पुढलं काय बोलायचं ते बोलू. माझा असा विचार आहे की अ, बघा आता माझ्याकडं माझं ऑलरेडी तीन यूट्यूब चॅनल आहेत. तिच्यात एक चॅनल मॉनिटाईज आहे आणि एका चॅनलला चांगली अर्निंग पण येत आहे. अ, तीन फेसबुक पेज पण आहे, तिच्यातलं एक फेसबुक पेज मॉनिटाईज आहे, तिच्यातनं बी मला अर्निंग येत आहे. अजून हे एक फेसबुक पेज मला मॉनिटाईज करून भेटत आहे. तर बघा, आपल्याला अपेक्षित असते त्याच्यापेक्षा कधी जास्त भेटत असेल, त्याच्या व्यतिरिक्त येत असेल आपल्याकडे, तर समजून जायचं निसर्ग देव आपल्याला काहीतरी चांगलं कार्य करण्यासाठी देतोय आणि अ, आपण तेच कुठेतरी चांगल्या कार्यासाठी लावायचं असं माझं मत आहे. मला असं वाटतंय. जर कधी आता मला हे फेसबुक म्हणजे जे माझे पर्सनल अकाउंट आहे, मी याला प्रोफेशनल अकाउंटमध्ये कन्व्हर्ट केलं आहे आता. तर ह्या अकाउंट मला अपेक्षा नव्हती की ह्या अकाउंट माझं मोनिटाईज होणार नाही, त्यातनं मला पैसे भेटणार. पण स्वामींनी जर कधी हे मला दिलंय, हे अकाउंट कधी दिलंय, तर हे काहीतरी चांगल्या कार्यासाठी दिलंय. आणि माझं असं मत आहे की मी हे आता जे मी पोस्ट टाकणार Facebookमध्ये काय जरी वगैरे ते टाकणार, ते पैसे मला मिळतील. ते पैसे मी काहीतरी चांगल्या कामासाठी यूज करण्याचा विचार विचारतो. म्हणजे जसं की अ, कोणत्या गरीब मुलांसाठी, अनाथ आश्रमसाठी, जे काही गरजू लोकं असतील ते यथाशक्ती जे काही जे काही अर्निंग होणार. आता तुम्ही ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर कधी बघितली ना, तर अ, माझी तरी अजून कमी अर्निंग आहे. माझे स्टा एक स्टार्टअप जरी म्हटलं तरी चालेल. पण ठीक आहे, माझ्याकडे तीन चार प्लॅटफॉर्म आहे. अ, तर मी त्या प्लॅटफॉर्मवरती तर माझं काम चालू आहे. मी तिथे वेगळे काम करतोय आणि वेगळे पैसे येतात पण आहे मला. ह्या प्लॅटफॉर्म हे अ, अकाउंट आहे जे माझे पर्सनल आहे. तर माझा विचार आहे पर्सनल आहे तर हे मी काहीतरी चांगल्या समाजसेवेसाठी, चांगल्या कार्यासाठी अकाउंट वापरायचा प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, ह्या पेजवरनं जे काही मला अर्निंग येणार आहे, ते मी चांगल्या कामासाठी यूज करणार आहे. जसं की गरीब लोकांना मदत किंवा गरीब अनाथ आश्रम लेकरांना काय स- जे म्हणजे जसं वाटेल तसं, जसं जशी पैसे येत जातील तशी तशी मी मदत करत राहणार. तर अ, सांगायचा हाच मुद्दा होता, की अ, बाबा आता तुम्हाला असं वाटेल, की अरे हा तरी व्हिडिओ टाकत नव्हता, हा कसा काय व्हिडिओ टाकायला लागला? तर त्याचं हेच कारण आहे, की ह्या पेजवरती मला व्हिडिओ टाकायचं कारण तेच आहे आता, की मला काहीतरी चांगलं करायचं आहे. आणि व्हिडिओ बी मी काय टाकणार आहे मित्रा अ, मित्रांनो, हे व्हिडिओ तुमच्या फायद्यासाठी आहे. म्हणजे ह्या व्हिडिओवरती मी माझा अनुभव, मला मी जसं कशी म्हणजे यूट्यूब माझं कसं झालं आहे, मी Facebookवरती माझा ग्रो कसा केला आहे आणि फेसबुक चॅनलला मोनिटाईज करून तिच्यावर पैसे कमवण्याचा मार्ग कसे शोधले आहे, हे सगळे ए टू झेड मी Facebookचं तुमचं जे पर्सनल अकाउंट असेल आता जिच्यावर तुम्ही तीन चार तास तास म्हणजे जो काही तुमचा दिवसाचा फ्री टाईम असेल तिच्यावरती तुम्ही घालवत असणार, टाईमपास करत असणार. त्या टाईमपास करताना न करता तुम्ही तिच्यावरती काम करून तुमचं फेसबुक चॅनल मोनिटाईज करून तिच्यावर थोडीफार अर्निंग कमवू शकतात. आणि तुम्ही जसं-जसं ग्रो होणार, जसं-जसं फेमस व्हायला सुरुवात होणार, तसं-तसं तुम्हाला मग बॅन बँड स्पॉन्सरशिप वगैरे, वगैरे जे काय असेल ते, जे या सगळ्या काही गोष्टी चालू होणार आहे आणि अ, तुम्हाला पण अर्निंग करणार आहे. ह्या गोष्टी मी ऑल रॉड सगळ्या टोटली, टोटली माझा जो सगळा काही अनुभव आहे गेल्या पाच सहा वर्षातला, तो सगळा मी इथं तुम्हाला स्टेप बाय स्टेप व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आणि येत्या वर्षामध्ये जे मला फॉलो करतात, जे माझे व्हिडिओ कंटिन्यू बघतील, ते मी गॅरंटी देणार की ते पण अ, YouTubeवरती, Facebookवरती अ, हे होणार, अ, आपलं चॅनल आणि पेज बघू शकतात. बघा, जे काही भेटतं आपल्याला ते निसर्गाकडनं भेटतं. आता मी काय ते मी जन्माला आलो तर मी काय सगळं घेऊन नाही आलो होतो. आम्ही इथंच केलं, मी इथंच कमवलं, इथंच सगळं काही केलं आणि मला जाण्याचा पण धाक नाही आहे. म्हणजे बरेचसे लोकं म्हणतात, "अरे यार, मी इतकी मेहनत केली आणि लास्टला मी झिरो कधी झालो तर?" होऊ दे ना, काय फरक पडतो? काय फरक पडणार? इथंच कमवलं होतं, इथंच दिलं. मला झिरो व्हायचा काही धाक नाहीये, काही घा हे नाहीये. त्यामुळे अ, मला काही असं टेन्शन नाहीये. आणि हम तो गोस्वामी समाज के है भाई. गोस्वामी आहे तर काय फरक नाही. तुमच्यासारखे लोकं आहेच आम्हाला दानधर्म करायला. त्यामुळे मला काही असं काही हे नाही. आणि माझा व्हिजन तुम्हाला कळला असेल, तर त्या व्हिजननुसार मी इथं काम करणार आहे. आणि तुम्हाला वाटत असेल हा काहीतरी खोटं बोलून इथं पैसे कमवणार आणि स्वतःसाठी वापरणार, असं काही नाही इथं. माझ्याकडे ऑलरेडी एक यूट्यूब चॅनल आहे. मी ते पुढे पुढल्या व्हिडिओमध्ये माझं यूट्यूब चॅनल पण तुम्हाला दाखवणार. माझे दोन तीन पेज आहेत ते दाखवणार.
माझ्या वाईफचं पण एक यूट्यूब चॅनल आहे, पण ते अजून मोनिटाईज नाही झालेलं आहे. तिच्यावर आम्ही आमचे पर्सनल कॉमेडी व्हिडिओ करतो आणि अ, एक चांगली नोकरी पण आहे हातामध्ये. तिच्यातनं बी चांगले पैसे येतात. अजून सांगायचं गेलं तर मी थोडंफार शेअर मार्केट वगैरे इकडे करतो, तिकडनं बी मला थोडेफार पैसे येतात. त्याच्याकरता मला असं एक्स्ट्रा आणि खोटं बोलून आणि लोकांकडनं काहीतरी खोटं घेऊन याची बिलकुल पण जरूरत नाही आहे. स्वामी देतात आहे, निसर्ग देतोय, मी मेहनत करतोय, माझ्या मेहनतला फळ भेटतंय आणि चालू बघू पुढे काय होतं. आतापर्यंत तर सगळे चांगलेच दिवस आले, सगळं काही चांगलंच मिळालंय आणि आपले प्रयत्न पण चांगलेच आहे आणि प्रामाणिक आहे. आता मला बरेचसे लोकं ओळखत असतील त्यांना माहीत असेल आणि जे मला चांगल्या विचाराने ओळखत असतील त्यांना चांगलं माहीत असेल. जे वाईट विचाराने ओळखत असतील त्यांच्यासाठी वाईट. पण ठीक आहे, तुमच्यासाठी जर कधी मी तुम्ही मला वाईट विचाराने ओळखत असाल तर ठीक आहे, मी तुमच्यासाठी वाईट आहे. मला तर काय माझ्यामध्ये वाईट आहे ते सांगा, मी ते तुम्हाला सुधरवायचा प्रयत्न करतो. कारण बघा, एक दिवस मला पण जायचं आहे, तुम्हाला पण जायचं आहे, ह्या पृथ्वीवर कोणी टिकणार नाही आहे. तर आपल्याला असं माझा विचार आहे की आपण काहीतरी चांगलंच करून जावं. कारण मी पण गरीबच आहे, मी पण गरीब फॅमिलीतनंच आलेलो आहे. माझे आई वडील मला जे पर्सनल ओळखत असतील, ओळखतात त्यांना माहीत आहे माझे आई वडील पण काय करत होते, आम्ही पण गावात काय करत होतो. पण थोड्या मेहनतनी थोडं आम्ही काहीतरी वेगळं आलो आहे, काहीतरी करण्याचा प्रयत्न केला आहे आणि तिच्यात थोडंफार सक्सेस भेटलेलं आहे आणि त्या सक्सेसला मी टिकून राखण्याचा प्रयत्न करेल आणि माझ्या सोबतीला माझे जे काही मित्रबंधू आहेत, जे काही मला माझ्या सपोर्ट आहे, मला सहा हजार फॉलोअरपर्यंत ज्यांनी पोहोचलेलं आहे आणि माझे जे यूट्यूब चॅनलवरती ते आता वन लाखपर्यंत पोहोचण्यात आलेलं आहे. दुसरं यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावरती पाच पाच ते सहा हजार, आता वाईफचं चॅनल मी बरेच दिवस खोलले नाही, पाच ते सहा हजार सबस्क्रायबर आहे. तर एवढं जर कधी मिळालेलं आहे तर मग का सोडायचं? आणि का नाही आता जर कधी देतच भेटतच आहे तर आपण ते का नाही चांगले कार्य करायचं? आतापर्यंत तर माझ्याकडनं काही झालं नाही, कारण मला जे भेटत होतं ते मला माझ्या घर खर्चासाठी किंवा मला माझ्या पर्सनल त्यालाच पुरत नव्हतं. तर माझ्याकडनं माझी इच्छा असून सुद्धा माझ्या मनात, माझ्या लहानपणापासून आहे माझ्या मनात ही गोष्ट की मी पण मी पण असे पैसे कमवू, ऐसी असे म्हणजे मेहनत करून असे माझ्याकडे पैसे यावेत की मी लोकांची मदत करू शकू. पण ते स्वप्न कधीच पुरं झालं नाही. तर मला आता हे माध्यम वाटते आहे की बाबा ह्या माध्यममधनं माझं ते स्वप्न पुरं होऊ शकतं की मी हे बघा, माझ्याकडनं गरीब लोकांना ह्या माध्यमातून मदत पण होणार आणि ज्यांना ऑनलाईन काम करायचे, ज्यांना ऑनलाईन फेसबुकवरती काम करून, यूट्यूबवरती काम करून पैसे कमवायचे, त्यांच्यासाठी बी माझ्याकडनं मदत होणार आहे आणि डेफिनेटली मी मदत करणार आहे सगळ्यांना. बस माझ्या व्हिडिओवरती काहीतरी चुकलं असेल, काहीतरी चुकून झालं असेल, त्याला मला माफ करत राहा. शक्यतो तुम्ही चुकीचं करणार नाही. माझ्या वडिलांचं, माझ्या आईचं, माझ्या गावाचं नाव मला खराब नाही करायचं आहे. जे काही करणार त्याच्याने माझ्या गावाचं, माझ्या वडिलांचं, माझ्या आईचं आणि माझे जे कोणी मित्र वगैरे जे काय माझा परिवार आहे, मित्र परिवार वगैरे, त्यांचं नाव मी जपणार, त्यांच्या नावासाठीच काम करणार आणि बस तुमचा सपोर्ट. बोलता बोलता डोळ्यात आसू पण आले, पण it is okay. तुमचं प्रेम, तुमचा आशीर्वाद असाच राहू द्या.
अ, भविष्यात अ, बघू आपण. प्रयत्न करू. हे जे पेज आहे, ह्या पेजला मी खूप मोठं करण्याचा प्रयत्न करणार. पेज नाही, हे माझं पर्सनल अकाउंट आहे. पण मी पर्सनल अकाउंटला प्रोफेशनल अकाउंटमध्ये कन्व्हर्ट केलं आहे आणि याला मी मोठं करण्याचा प्रयत्न करणार आणि हिच्यातनं ज्यांना मदत होईल आपल्याकडनं, त्यांना मदत करायचा प्रयत्न करणार. बस तुमचा सपोर्ट राहू द्या. आता बोलायचं झालं तर ह्या सहा हजार फॉलोअरमध्ये फक्त काही मराठी नाहीत. तर अ, मला ओळखणारे बऱ्याचशा राष्ट्रातले आहे. यू पी, बिहार, एम पी, पी म्हणजे ऑल ओव्हर इंडियातले लोकं आहेत माझ्या ग्रुपवरती. पण मी मराठी. मला मराठी आवडतं आणि मला मराठी म्हणूनच लोकांची मदत करायची आहे. त्याकरता मी जे काही पुढं आता जे अनमराठी आहेत, ते जर कधी मला अनफॉलो करत असतील तर ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. पण मला एक मराठीचा अभिमान आहे, छत्रपती महाराजांचा अभिमान आहे. मी मराठी म्हणूनच लोकांना मदत करणार. मग तो मराठी असो की अनमराठी असो, सगळ्यांना मदत करणार. पण मी ह्या पेजवर पैसे कमवणार तर मराठी भाषेतनंच करणार आणि मराठी भाषेतलंच कंटेंट टाकणार आहे. तर अ, होऊन जाऊ पुढं. काय होते बघू. तुमचा आशीर्वाद आणि माझी मेहनत रंग लाते का आणि आपण खरंच जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतो का? माझा तर प्रयत्न आहे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायचं. बाकी तुमचं आणि स्वामींची मर्जी. मी तर स्वामींच्या मर्जीशिवाय काहीच करत नाही. जे काही होते ते स्वामींच्या मर्जीनं. माझ्या मागे बघू शकता निसर्ग किती छान आहे. स्वामींनीच मला निसर्गामध्ये आणलेलं आहे शायद. चार पाच दिवसासाठी आहे मी इकडं. नंतर पुण्यामध्ये येणार आहे. बघू आपण, बोलूया. Take care.